या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की ekyc कोणत्या कोणत्या महिलांचं, म्हणजे ekyc कोणाकोणाचं ekyc होत नाही, कोणाकोणाला प्रॉब्लेम येऊ शकतो, हे सर्व स्पष्ट मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया लक्षपूर्वक. लाडक्या बहिणींनो, ekyc करताना वय कमी जास्त करणे किंवा वयमध्ये कमी जास्त होणे, 2-4 वर्षाचा फरक पडणे, तेव्हा तुमचा eKYCचा फॉर्म चुकीचा ठरला जाऊ शकतो. तेव्हा तुमचा फॉर्म चुकीचा ठरला जाऊ शकतो. ekyc करताना नावामध्ये बदल होणे किंवा आडनाव किंवा वडिलांचे नाव किंवा तुमचं नाव, नावामध्ये काही फरक जाणून आला तर तुमचं ekyc रद्द होऊ शकतं किंवा नावामध्ये फरक पडला, वेलांटी, उकार किंवा, तर तुमचं ekyc form हा रद्द होऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट, ज्या घरातील IT return form भरत असतात किंवा ज्या घरात इन्कम टॅक्स भरला जातो त्या घरातील व्यक्तींना लाडकी बहीण लाभ घेता येणार नाही. लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो त्या घरामध्ये घेता येणार नाही, कारण इन्कम टॅक्स भरतात याचा अर्थ की त्यांचा 2.5 लाखापेक्षा वर उत्पादन आहे. तर चौथी गोष्ट आहे, लाडक्या बहिणींचा लाभ घेत असताना ज्या घरात फोर व्हीलर आहे किंवा चारचाकी गाडी आहे अशा घरातील व्यक्तींना लाडक्या बहिणींना 1,500 रुपये मिळणार नाहीत. ज्या घरात वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा घरात सुद्धा लाडक्या बहिणींना 1,500 रुपयाचा हप्ता मिळणार नाही. म्हणजे वार्षिक उत्पन्न तुमचं 1,500 रुपये, सॉरी, वार्षिक उत्पन्न तुमचं 2.5 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. ज्या घरात एकच व्यक्ती म्हणजे एकाच घरात एकच महिला लाभ घेत असेल तर ठीक आहे, अन्यथा एका घरात 2-3 महिला लाभ घेत आहेत तर त्या बाकीच्यांना महिलांना हप्ता बंद होणार आहे. पुढे अशी माहिती आहे, ज्या घरातील व्यक्ती सरकारी नोकरदार आहे किंवा सरकारी नोकरीला असतील त्या घरात सुद्धा लाभ मिळणार नाही. तर हा होता अशा पद्धतीनं, तुम्ही व्हिडिओ परत एकदा बघू शकता. हा होता अशा पद्धतीनं कोणाकोणाला या लाडक्या बहिणींचा हप्ता घेता येणार नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता.